मुंबईच्या पश्चिम उपनगरात मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. andheri subway देखील सध्या पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अंधेरी सबवेमध्ये देखील 3 ते 4 फुटांपर्यंत पाणी साचलंय. त्यामुळे पोलिसांनी बॅरिकेडिंग लावून andheri subway हा पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद केलाय. सूरज, अंधेरी असेल, त्यासोबत vile parle असेल, santacruz असेल, या ठिकाणी देखील पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. पाणी साचण्याच्या घटना कुठे कुठे घडलेल्या आहेत, तर सध्या या भागातली परिस्थिती काय?
नक्कीच दीपक, sion असेल किंवा kurla असेल, त्याचबरोबर ती वांद्रे, अंधेरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी हे साचत असतं आणि आत्ताचा जो पाऊस सुरू झालेला आहे यामुळे त्या ठिकाणी देखील पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. कुर्ल्याच्या LBS रोडवरती देखील पाणी हे साचण्यास सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकूणच यासह तुर्भे या रेल्वे स्थानकांवरती देखील पटरीवरती पाणी आलेलं आहे. मुंबईत ठिकठिकाणी पडणाऱ्या या पावसामुळे रेल्वेसह वाहतुकी कोंडीवर देखील त्याचा परिणाम जाणवतो आणि पर्यायी मार्ग काढताना कुठेतरी मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्याचा नाहक त्रास देखील होताना पाहायला मिळतो. त्यामुळे एकूणच sion आणि andheri subway या ठिकाणी त्याचा मोठा फटका पाहायला मिळतोय. पश्चिम उपनगरात पावसाचं प्रमाण हे अधिक सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पाहिलं तर मुंबई पूर्व उपनगरात देखील पाऊस हा तितक्याच मुसळधार पडताना पाहायला मिळतोय आणि पुढील 3 ते 4 तास पाऊस हा असाच राहणार असल्याचं देखील हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे विनाकारण जे घराबाहेर पडतात त्यांनी बाहेर पडू नये, नागरिकांनी काळजी घ्यावी. विशेषतः समुद्रकिनारी जे पावसाचा आनंद घेण्यासाठी जातात त्यांनी त्या ठिकाणी जाऊ नये. शिवाजी पार्क असो, मरीन ड्राईव्ह असो, जुहू असो किंवा गिरगाव चौपाटी या ठिकाणी देखील पोलिसांनी संपूर्ण परिसर हा निर्मनुष्य करण्यात आलेला आहे. पावसामुळे आपण पाहतोय की रेल्वेच्या वेळापत्रकावरती त्याचा परिणाम हा प्रामुख्याने जाणवताना पाहायला मिळतोय. रेल्वे या देखील धीम्या गतीने धावताना पाहायला मिळतात, कारण अनेक जे सकल भाग आहेत जिथे रेल्वे ट्रॅक्स आहेत त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. मध्य रेल्वेवरती जर आपण पाहिलं तर kurla असेल, sion असेल या ठिकाणी पटऱ्यांवरती पाणी.
सूरज, मी तुला थोडंसं थांबवतोय. सध्या उपनगरातली काय नेमकी परिस्थिती आहे सत्यम देखील आपल्यापर्यंत पोहोचवतोय, आपण सत्यमकडून जाणून घेऊया. सत्यम.
पश्चिम उपनगरात मागील अर्धा ते एक तासापासून सुरू असलेला मुसळधार पावसामुळे andheri subway आहे पाण्याखाली गेला आहे. आपण दृश्यामध्ये पाहिलं तर andheri subway हा सखल भाग आहे. सखल भाग असल्यामुळे अंधेरी सबवेमध्ये 5 ते 6 फूट पाणी भरले आहे. अंधेरी सबवेमध्ये पाणी भरल्यामुळे andheri subway हे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलं. सध्या पोलिसांनी या ठिकाणी बॅरिकेड लावलं होतं, मात्र हे सर्व बॅरिकेड देखील वाहून गेलं आहे. एकंदरीत दृश्य पाहिलं तर मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी पोलीस असतील, मुंबई महानगरपालिकेचे लाईफ गार्ड आहे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे रस्ता आहे ते बंद केला आहे. गोखले पुलाचा वापर करण्यासाठी पोलिसांकडून आवाहन केलं जातं. खरं तर पश्चिम उपनगरात मागील अर्धा तासापासून आहे अंधेरी असेल, जोगेश्वरी, गोरेगाव, मलाड, कांदिवली, बोरीवली, दहिसर, vile parle, santacruz या सर्व परिसरामध्ये सध्या पाऊस जोरदार सुरू आहे. याच जोरदार पावसामुळे आहेत जे सखल भाग आहे पश्चिम उपनगरात त्या ठिकाणी सर्व ठिकाणी पाणी भरायला अशा पद्धतीने सुरुवात झाला आहे. कॅमेरामॅन मोहन सह satyam singh, ABP Majha, Mumbai.
तेव्हा andheri subway इथली आपण ही परिस्थिती पाहिली, सत्यमनं आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
पश्चिम उपनगरात मागील अर्धा ते एक तास.
जवळ ते 5 ते 6 फूट पाणी सध्या अंधेरीतल्या सबवेमध्ये सध्या साचलेलं आहे आणि या ठिकाणी जे बॅरिकेडिंग केलेलं होतं ते देखील वाहून गेलेलं आहे. सध्या मुसळधार पाऊस सध्या मुंबई आणि उपनगरांमध्ये बरसताना पाहायला मिळतो. यासोबतच ठाणे असेल, रायगड असेल, पालघर असेल या सगळ्याच ठिकाणी पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि पाऊस देखील दमदार बरसतो आहे. काही सखल भागांमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. अंधेरी सबवेतली आपण ही सध्या दृश्य पाहतोय. बॅरिकेडिंग देखील या साचलेल्या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. हा जो प्रवाह आहे हा देखील अतिशय जोरदार आहे. हा पूर्णपणे रस्ता सध्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. त्यामुळे अंधेरी, santacruz, kurla अशा काही भागांमध्ये सध्या दमदार पाऊस बरसतो आहे. भारतीय हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देखील जारी करण्यात आलेला होता आणि सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे स्वाभाविकच वाहतूक देखील या सगळ्यामुळे काहीशी या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याची देखील सध्या परिस्थिती आहे.